घी कि पाप्पांच्या हातात काय प्रतिक्रिया आज का का मी स्वतः माझ्या इंद्रानगर मध्ये म्हणजे माझ्या माताला कायम मी नमस्कार करून त्यांचं आशीर्वाद घेऊन मी ह्या इंद्रानगर मध्ये काम चालू केले मला इतकं इंद्रानगर मध्ये प्रतिसाद आहे मी आता इलेक्शनलाच उभा आहे म्हणून नाही मी माझी पुनमताई आम्ही काम करायची पद्धत मी पाच वर्ष झाले काम करतोय मी सर्वसामान्य लोकांचा सर्व घटकाचा म्हणजे लहान असू छोटा असू मोठा असू यांचा मी कार्य करताय मी आयुष्यभर मी सगळ्यांना शब्द दिलाय माझ्याकडनं ह्या इंद्रानगर गोळीबार विलासपूर ह्या सगळ्या भागातलं मी शंभर टक्के काम करीन तुम्ही आता इथं बघताय जिथं उभं आहे तिथं मी काम केलंय का नाही तुम्ही बघताय गटरचे काम चालू आहे रस्त्याचे काम चालू आहे तिथं जवळजवळ मी सव्वा कोट रुपये माझ्या माध्यमातून नाही माझे नेते श्रीमंत छत्रपती आमदार आणि नामदार यांच्या माध्यमातून मी काम करतोय माझे आदरस्थान माझे जे काही इस... <coughs> सगळं आहे ते इंद्रानगरमध्ये आप्पा पिसाळ माझ्या आत्या आणि इथं असलेली सर्वच इंद्रानगरमधली सर्व इंद्रान मान्यवर म्हणजे माझ्यावर प्रेम करणारे इंद्रानगरचे लहान पोरापासून थोरांपर्यंत मी खरोखर मला भाग्यम भाग्यवान समजतो मी आणि पूनमताई बचत गटाचा पुनमताई काम करते मी लोकांची कामं करतो पाण्याचा विषय असू दे गटरचा विषय असू दे कचऱ्याचा विषय असू दे अँब्युलन्सचा विषय असू दे माझ्या भागात माझ्या प्रभागात आणि श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसलेंच्या मार्गदर्शकाली ते खासदार आहेत त्यांच्या प्रेमानं मीच अधिकृत उमेदवार आहे हे सगळ्यांना कृपया करून लक्षात ठेवावं हो, म्हणजे भारतीय जन जनता पार्टीच्या भारतीय जनता पार्टीचा मी उमेदवार आहे मला भाजपचे नाव देवेंद्रजी फडणवीस साहेब असू दे रवींद्र चव्हाण साहेब असू दे यांचं खरो खरोखर मनापासून आभार मानतो यांना माझ्यासारख्या आणि सारख्या साध्याच्या छोट्याशा कार्यकर्त्यांना तिकीट दिलं आणि आम्हाला कमळ चिन्ह दिलं यांचं मनापासून आभार मानतो मी माझ्या विलासपूर गोळीबारच्या प्रत्येक घटकाचं म्हणजे मी तात्पुरतं इलेक्शन आहे म्हणून बोलायचं काम नाही मी पाच वर्षे मी इलेक्शन नव्हतो म्हणून नगरसेवक म्हणूनच काम करत होतो मला लोक समाजसेवक म्हणत होती पण मी जनतेपुढे जाताना समाजसेवक म्हणून माझं कर्तव्य आहे माझ्या गावाचं माझ्या विलासपूर गोळीबारचं पुनमताई दे महिलांच्या माध्यमात ती काम करत होती ताई माझी पाच वर्ष माझ्याबरोबर वर वर काम करते इतकं सुंदर काम करतोय आणि नगराध्यक्ष म्हणून आमोल मोहिते दिल्यात आम्ही चांगल्यापैकी तिघं आम नगराध्यक्ष आमोल मोहिते आणि आम्ही आमच्या वार्डात शंभर टक्के मी विकास करणार माझं एकच ध्येय माझं वार्ड स्वच्छ आणि सुंदर असावा असं मी अख्ख्या सातारकरांना दाखवणार आहे नमस्कार मी पूनम गणेश निकम माननीय नामदार श्रीमंत छत्रपती श्रीरेंद्रसिंह राजे भोसले आणि माननीय खासदार श्रीमंत उदयनराजे भोसले यांनी जो आमच्या दोघांच्या विश्वास विश्वासून भाजप पक्षातून आम्हाला उमेदवारी संधी देऊन कमल चिन्ह आम्हाला दिले त्याबद्दल मी दोघांचेही आभार मानते आणि जसा त्यांनी आमच्या दोघांच्यावर विश्वास ठेवलाय तसा आम्ही आमच्या प्रभागात काम करणार करणार ज्यांच्या काही अडचणी असतील त्या सॉल्व्ह करणार हा आणि शौचालयाचं पण जे काम चालू आहे ना ते पूर्ण करणार आणि काय बाकीची जे कामं असतील किरकोळ राहिलेली लाईट असू दे रस्त्याचं ड्रेनेज वगैरे त्याचही व्यवस्थित आम्ही काम करून लोकांच्या व्यवस्थित सोयी करणार लाईट महिला म्हणून काय महिलांसाठी म्हणजे मी महिलांच्यात आता काम करतेच महिलांना सक्षम करण्याचा प्रयत्न करेन आणि जेवढं मी काही शिकले ना ते महिलांपर्यंत पोहोचवायचा मी नक्कीच प्रयत्न करेन आणि दोन तारखेला मतदान आहे तीन कमळांवर बटन दाबून आम्हाला दोघांनाही विजयी करा एवढं मी सर्वांना आव्हान करते